आम्ही 2015 ते 16 याच्या दरम्यान स्पीड गव्हर्नर शासनाने लावण्याचं आम्हाला बंधन घातलं. त्यावेळी सगळ्यांनी ज्यांना RTOनी रेट हे दिलं होतं, रेट्रोफिटरला लायसन दिलं होतं, म्हणजे ट्रेड सर्टिफिकेट दिलं होतं, त्याच्याकडनं आम्ही स्पीड गव्हर्नर लावलं. ते लावल्यानंतर आम्ही RTOला ते पेपर आणून दिले. RTOने त्याची नोंद आपल्या ह्याच्या प्रणालीवरती केली. ती केल्यानंतर आमची 5-10 वर्षाचा पासिंग झालेली होती. आज अचानक शासन सांगते की ते 16 अंकी नंबर नसल्यामुळे तुमची पासिंग होत नाही. ती पासिंग होत नसल्यामुळे रस्त्यावरती फिटनेस संपल्यावरती ट्रॅफिकवाले आम्हाला अडवतात आणि ते चालकांकडनं 10,000 फाईन, 20,000 फाईन काहीतरी बोलून त्यांच्याकडनं 1,000-2,000 रुपये घेऊन, मग तो रोजचं झालं आहे त्यांचं. म्हणजे जगावं की मरावं असा प्रश्न त्या टॅक्सीवाल्यांसमोर उभा राहतो आहे. आज त्यानंतर आम्ही ते निवेदन दिलं की बाबा हे 16 अंकी नंबर आमच्याकडे नाही आहेत, तुम्ही ज्याला लायसन दिलं होतं त्याच्याकडनं आम्ही पेपर घेतले, तुम्हाला सादर केले, तुम्ही ती नोंद केलेली आहे, तर तुम्ही ते 16 अंकी नंबर तुम्ही वाढून द्या आम्हाला. तर त्यांनी काल मीटिंग झाली, त्यांनी सांगितलं की आम्हाला आमचं प्रोसिजर चालू आहे की आम्ही आमच्याकडे डाटा उपलब्ध झालेला आहे आणि ते आम्ही आता अपडेट करत आहोत. तर प्रायोगिक तत्वावरती त्यांनी काही 8 एक नंबर आमच्याकडनं घेतले, ते मारून देतो बोलले आजपर्यंत, पण ते आजपर्यंत काय झाले नाहीत. तर आमचं असं म्हणणं आहे की अर्ध्या कंपन्या बंद झाल्या, यांच्याकडे डाटा कुठला उपलब्ध झाला याची आम्हाला काय कल्पना नाही. पण आता त्या लोकांनी सांगितलं की आजपर्यंत करून देतो, आज काय झालेलं नाही. आता यांची वाट बघू, नाही तर आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करू.